हातग्याची फुलं कशी निवडायची हे तुम्हाला दाखवते मी. हे असा एक धागा असतो, हा पूर्ण काढून घ्यायचा आणि मग याला बारीकमध्ये कट करून घ्यायचा. हा धागा काढा. साहित्य बघूया. हातग्याची फुलं, मीठ, हळ हळद, चिली फ्लेक्स, लसूण, मोहरी आणि फोडणीसाठी तेल. त्याच्याऐवजी आपण लाल तिखट किंवा हिरवी मिरची पण वापरू शकतो. त्या कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि छान तापलेलं आहे आता. तर मोहरी घालते आणि त्यांच्या त्याच्यानंतर लगेचच लसूण घालते. आता मी थोडा बारीक गॅस करते. थोडी हळद, थोडी चिली फ्लेक्स आणि लगेचच फुलं टाकते कारण ती जळून जाईल म्हणून. आणि थोडं मीठ घालते. ही भाजी एका वाफेतच होऊन जाते, ल लगेचच होते. दोन मिनिट आपण याला झाकून ठेवू, लगेचच एका मिनिटात ही वाफेवर होऊन जाते. आता तुम्ही पाहू शकता ही देठं नरम पडली की आपली भाजी झालेली आहे हे समजून घ्यायचं. हे दिसताना थोडी बाउलभर दिसले ते, पण ती खूप मोठी दिसते, पण शिजून एवढीशी होते. हातग्याच्या फुलांची भाजी रेडी. आता आपण भजीसाठी हे फुलं निवडून घेऊया. हे काढून घ्यायचं आहे पूर्ण याचं, म्हणजे कडवट लागणार नाही. देठ ठेवायचं, देठची चव छान लागते. आणि हे पूर्ण काढलं तरी चालते किंवा तो एक धागा काढला तरी चालतो. आणि मग त्याच्यानंतर आपण त्याला थोडं बारीक जाड जाड कट करून घेऊ. आपण अशी पानं पण बेसनमध्ये भिजवून त्याचे पकोडे करू शकतो किंवा थोडीशी रफली चॉप करून पण भजी बनवू शकतो. आता आपण साहित्य बघूया. ही हातग्याची थोडी रफली कापून घेतलेली फुलं आहेत आणि ह्या हातग्याच्या फुलांच्या पाकळ्या आहेत. थोडं बेसन, मीठ, हळद, तिखट आणि ओवा, तेल, पाणी. हे रफली कापलेली मी फुलं घेतली आहे. आधी बेसन घालते. आपल्याला जेवढं वाटलं ना तेवढं बेसन आपण घालू शकतो, असं काही नाही. आपण जशी पालकची भजी करतो तशी ही या फुलांची भजी बनवतात. चवीपुरतं मीठ घालते. आता थोडीशी हळद घालत आहे.
आपल्या चवीपुरतं आपण तिखट घालायचं आणि ओवा थोडा हातावर घेऊन असा थोडा रगडून टाकायचा, म्हणजे त्याचा पूर्ण स्वाद लागतो आपल्याला. पूर्ण मिक्स करायचे फुलं आणि बेसन, त्याला पाणी कमी लागतं थोडं. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे की तेलात ती अशी चमच्यानी पडली पाहिजे. सगळ्यांना भजी बनवण्यासाठी जे सारण लागते आता मी तुम्हाला ते कसं बनवते ते दाखवते. हे पीठ थोडं सैलसर भिजवायचं आपल्याला, ते पानं बुडवायचे आहे म्हणून. असं हे चमच्याला चिकटलं पाहिजे पीठ, इतपत पातळ ठेवायचं. तेल तापलेलं, आता आपण भजी टाकूया. आता ते ही भजी छान लालसर झालेली आहे, आता आपण काढून घेऊया. आता मी पानांची भजी टाकते. आता तुम्ही बघू शकता किती छान अशी कुरकुरीत झालेली आहे ती भजी. हातग्याच्या फुलांची भजी खाण्यासाठी तयार.